नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे शेपू पालकची मस्त अशी छान चमचमीत भाजी, म्हणजेच की शेपू पालकची डाळ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी मूग मसूर आणि तुरीची डाळ हे तीन मिक्स तीन प्रकारच्या डाळी मिक्स करून मी बनवलेली आहे. ही खूपच पटापट आणि छान बनवून तयार होते. तुम्ही चपातीसोबत भातासोबत खाऊ शकता. नक्की ट्राय करा. तर चला आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि एक छोटं टोमॅटो घेतलेला आहे. आणि इथे मी शेपू आणि पालक स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे दोन ते तीन पाण्यात. थोडा वेळ भिजत ठेवायची आहे जेणेकरून सगळी माती केमिकल निघून जातात. दोन ते तीन पाण्यात धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक कढई घेतली आहे. कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकून घेणार आहे. दोन पळी तेल टाकल्यानंतर हे व्यवस्थित तापू द्यायचं आहे. हिरवी मिरची आणि लसूण मी वाटण करून घेणार आहे. तोपर्यंत इथे तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यावर मी इथे राई टाकणार आहे. थोडीशी राई तडतडल्यावर मी इथे जिरे देखील टाकणार आहे आणि त्यानंतर मी इथे हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकणार आहे आणि व्यवस्थित तो कलसून घ्यायचा आहे लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही इथे छोटासा कांदा देखील घालू शकता. त्यानंतर मी इथे थोडीशी हळद घातलेली आहे पाव टीस्पून आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे जेणेकरून भाजीला लाल डाळीला लाल कलर येतो. ते देखील व्यवस्थित कलसून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे शेपू पालक बारीक चिरून घेतली आहे ती टाकणार आहे. या डाळीचे खूपच फायदे असतात, कॅल्शियम आयरनयुक्त डाळ आहे ही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पुन्हा एकदा कलसून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं छान कलसून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर थोडंसं झाकण ठेवून ही भाजी शिजू द्यायची आहे एक ते दोन मिनटं. एक ते दोन मिनटं डाळ ही भाजी शिजल्यावर पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी आता ह्याच्यात डाळ घालून घेणार आहे. डाळ मी कुकरला आधी शिजवून घेतली होती तीन ते चार शिट्ट्यांमध्ये.
त्यानंतर मी इथे एक छोटा टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो टाकणार आहे. यामध्ये कोथिंबीर घालायची गरज नाही. ही डाळ आपल्याला सात ते आठ मिनटं उकळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, खूपच छान आणि झटपट तयार होते ही डाळ, शेपू पालकाची डाळ. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील खूप आवडेल. बघू शकता तुम्ही आपली डाळ किती छान अशी तयार झालेली आहे, घट्ट. तुम्हाला जर माझी शेपू पालकची डाळीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर करा आणि कमेंट देखील करा.